नमस्कार, आपण सध्या सीना कोळेगाव या धरण क्षेत्रामध्ये आहे. रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे प्रचंड प्रमाणात पाण्याचा वेग चालू आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, पूर्ण क्षमतेने सीना कोळेगाव धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, कारण नळी नदी, खैरी नदी, सीना नदी खूप प्रचंड प्रमाणात वाहत आहेत. ओढे, नाले, ओगळी अशा प्रमाणात वाहत आहेत. त्याच्यामुळे सीना कोळेगाव धरणाचे सर्व दरवाजे ओपन करण्यात आलेले आहेत. तरी नागरिकांनी सतर्क राहावे, कारण नदीपात्रात प्रचंड प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू असल्यामुळे खालील नागरिकांच्या घरामध्ये, शेतामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे नुकसान होऊ नये, त्यामुळे मी सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कारण जनावरांची जीवितहानी, लहान मुलांची, माणसं वाहून जाणे, जास्त पाणी वाहत असलेल्या ठिकाणी न जाणे, एवढे नियम पाळावेत. आणि तुम्हाला एवढे सांगू इच्छितो की कुठल्याच जास्त पाणी असलेल्या ठिकाणी आपण उभे राहू नये, कारण पाण्याचा वेग अचानक कधी वाढेल ते सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला शासनही काही प्रमाणात मदत देण्यास सुरुवात करीत आहे, परंतु शासन त्याच्या परीने देईल मदत, परंतु आपले नुकसान होऊ नये या कारणामुळे मी सतर्कतेचा इशारा देत आहे. आपले जीवितहानी झाल्यानंतर नंतर आपण काहीच करू शकत नाही. शासन जरी देत असले तरी ते मर्यादितच देणार, परंतु आपली जीवितहानी मोठ्या प्रमाणात झालेली असते. त्याच्यामुळे अगोदरच आपण सुरक्षित ठिकाणी पोचले पाहिजे, कारण पाण्याने घरांना वेढा घातलेला आहे, शाळांना, काही गावे पाण्याखाली आहेत. तरी पण आपण शासकीय जिथं आपल्याला सुरक्षित वाटेल अशा ठिकाणी आपण पोचले पाहिजे. अशा प्रकारे पाणी नाले, ओगळी, ओढे, नद्या वाहत आहेत. त्याच्यामुळे मी एवढेच इच्छित सांगतो की आपण सतर्क राहावे व स्वतःची काळजी घ्यावी. धन्यवाद.